मथुरा शिक्षण संस्थेतील विद्यार्थ्यांना मिळणार शुद्ध पाणी. गुढीपाडव्याला शुद्ध पेयजल प्रकल्पाचे लोकार्पण. श्री मथुरा शिक्षण संस्था इचलकरंजी संचलित मथुरा हायस्कूल, मथुरा विद्या मंदिर, प्रमोद शेळके इंग्लिश अकॅडमीमध्ये विद्यार्थ्यांसाठी शुद्ध पेयजल प्रकल्पाचे उद्घाटन संस्थेचे संस्थापक अध्यक्ष हिंदूराव शेळके यांच्या हस्ते करण्यात आले.
कार्यक्रमाकरिता प्रमुख अतिथी रमेश चव्हाण, अव्वल कारकून, जिल्हा अधिकारी कार्यालय कोल्हापूर हे उपस्थित होते. विवेक शेळके यांनी कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान भूषवलं. त्यांच्या संकल्पनेतून शुद्ध पेयजल प्रकल्प सुरू करण्यात आला. कार्यक्रमाकरिता संस्थेचे उपाध्यक्ष सुभाष शेळके, संचालिका सुनंदा शेळके, हितचिंतक बाळासो मोहिते, प्रकाश पोईपकर, सदाशिव कोळी, प्रकाश चौगुले, अमोल शेळके, उत्तम शेळके, निळू शिंगाडे, सुभाष भस्मे, संदीप पाटील, विजय तोडकर, निलेश मेहतर, राजेंद्र लायकर तसेच पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रास्ताविक मुख्याध्यापक श्रीकांत चव्हाण यांनी केलं. संचालिका सुनंदा शेळके यांचा सत्कार एस टी इक्कळकी व ए पी सर्वा यांनी केलं. कार्यक्रमाचे आभार वाय एन कोथळे, तेजस कोळेकर यांनी मानले. कार्यक्रमास मधुरा हायस्कूल, मधुरा विद्या मंदिर, प्रमोद शेळके इंग्लिश अकॅडमी मधील सर्व शिक्षक, शिक्षिका, शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थ्यांची उपस्थिती होती. महानकार्य न्यूजसाठी सुभाष भस्मे, इचलकरंजी. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.